जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माझी आत्मकथा या पुस्तकामध्ये लिहितात, मला पाच मिनिटात माझ्या जीवनाचे तत्त्वज्ञान सांगायचे आहे. तत्त्वज्ञान या शब्दाचा अर्थ या संदर्भात मी सामाजिक तत्त्वज्ञान असाच समजतो. प्रत्येक मनुष्याला काहीतरी जीवनाविषयक तत्त्वज्ञान असणे गरजेचे आहे. आपल्या वर्तवणुकीचे मोजमाप करण्यासाठी मनुष्याला काहीतरी निकष ठरवणे आवश्यक आहे आणि जीवनाविषयक तत्त्वज्ञान हाच तो निकष. प्रत्येक मनुष्याला जीवनाविषयक तत्त्वज्ञान अत्यावश्यक आहे असे मी मानतो. याचे कारण या तत्त्वज्ञानाच्या निकषानेच आपण पाप केले आहे याचे त्याला आकलन होते आणि जेव्हा आपण चुकले त्याला समजेल तेव्हाच त्याला आपल्या तत्वानुरोधाने आपली उन्नती साधण्याची जबाबदारी पटेल. सुदैवाने माझे जीवनाविषयक तत्त्वज्ञान मी निश्चित केले आहे. त्याच्या नासित पक्षी आणि आसित पक्षी अशा दोन्ही बाजू मी आता स्पष्ट करणार आहे. आसित पक्षी साख्य तत्त्वज्ञानातील त्रिगुणावर आधारित असलेले व भगवद्गीतेत विशद केलेले हिंदूंचे सामाजिक तत्त्वज्ञान मला नापसंत आहे, कारण माझ्या मताप्रमाणे कपिलाच्या तत्त्वज्ञानाचे ते एक निर्गुण विकृत स्वरूप आहे आणि त्यामुळे जातीव्यवस्था आणि क्रमवारे विषमता पद्धती हा हिंदूंच्या जीवनाचा मूलभूत नियम ठरला आहे. आसित पक्षी माझे जीवनाविषयक तत्त्वज्ञान तीन शब्दातून समृद्ध झालेले आहे: स्वातंत्र्य, समता आणि सहभाव. फ्रेंच राज्यक्रांतीवरून माझे जीवन तत्त्वज्ञान मी उसने घेतले आहे असे मात्र कोणी समजू नये. तसे मी केलेले नाही. मी निक्षून सांगतो, माझ्या तत्त्वज्ञानाचे मूळ राजकारणात नसून धर्मात आहे. माझे गुरु भगवान buddha यांच्या शिकवणीतून हे तत्त्वज्ञान मी स्वीकृत केले आहे. तसेच मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुढे लिहितात की माझ्या जीवन तत्त्वज्ञानात स्वातंत्र्याला स्थान आहे हे मला आग्रहपूर्वक सांगायचे आहे, पण त्याचबरोबर अनिर्बंध स्वातंत्र्याला स्थान नाही हेही सांगणे प्राप्त आहे, कारण अनिर्बंध स्वातंत्र्य समतेला मारक ठरते. माझ्या तत्त्वज्ञानात समतेचे स्थान स्वातंत्र्यापेक्षा वरचे आहे, तरीसुद्धा त्यात संपूर्ण समतेला मात्र मुळीच बारा नाही, कारण अमर्याद समता ही स्वातंत्र्याला अस्तित्व आड येते आणि स्वातंत्र्याला वाव असणे तर आवश्यक आहे. माझ्या तत्त्वज्ञानात स्वातंत्र्य व समतेच्या अतिक्रमणापासून संरक्षण मिळावे म्हणून फक्त कायदे कानूनचे स्थान गृहीत धरलेले आहे, पण कायद्याचे स्थान मी फारच गौण मानतो, कारण स्वातंत्र्य व समतेच्या भागाबाबतीत कायदा खात्रीने समर्थ ठरेल असा मला विश्वास वाटत नाही. मी बंधुभावाला सर्वोच्च स्थान देऊ इच्छितो, कारण स्वातंत्र्य व समता नाकारली जाण्याच्या प्रसंगी बंधुभाव हाच खराखुरा रक्षक ठरतो. सहभाव व बंधुभावाचे दुसरे नाव आहे आणि बंधुभाव अथवा मानवभाव हे धर्माचे दुसरे नाव आहे. कायदा व सहभावाचे मूल्यमापन करताना हा फरक जाणवतो. याचे कारण कायदा व धर्मातील असल्यामुळे तो कोणीही मोडू शकतो. याउलट सहभाव अथवा धर्म हा पवित्र असल्यामुळे त्याला मान देणे हे प्रत्येकाचे कर्तव्य गणले जाते. माझे तत्त्वज्ञान हे कोणा सुखवस्तू माणसाचा ध्येयवाद आहे असे मानू नये. सामाजिक जीवनाच्या त्रिगुण तत्वांचा नाश करून hindu समाजात क्रांती घडवून आणू शकेल असे माझे क्रांतिकारक तत्त्वज्ञान आहे. म्हणून मी इतका चढावखोर आहे आणि मला पुष्कळ शत्रू आहेत, पण मला हे शत्रू आवडतात, कारण मला माहीत आहे की ते माझ्या बोलण्याकडे कान देऊन ऐकतात.
माझं तत्त्वज्ञान हे फक्त माझ्यासाठी नाही तर ते इतरांसाठी आहे. निराळ्या शब्दात सांगायचे म्हटले तर माझ्या तत्त्वज्ञानाचे मार्ग विशिष्ट उद्दिष्ट आहेत. मला मतपरिवर्तन करायचे आहे. त्रिगुण तत्वांच्या अनुचरांना त्यांचे त्याग करावयास लागून माझ्या तत्त्वज्ञानाचा स्वीकार करायला लावायचा आहे. एक भव्य कार्य आहे आणि त्याला पुष्कळ अवधी लागण्याचा संभव आहे. तसेच मित्रांनो, बाबासाहेब पुढे लिहितात की आज भारतीय व्यक्ती दोन निरनिराळ्या ध्येयवादांशी नियंत्रित आहे. राज्यघटनेच्या प्रस्तावात सूचित केलेला ध्येयवाद आणि धर्मात अंतर्भूत केलेला सामाजिक ध्येयवाद. ज्याला समज आहे त्याला कळू शकेल की हे दोन परस्पर विसंगत ध्येयवाद आहेत. राजकीय ध्येयवादामुळे स्वातंत्र्य, समता व सहभाव या जीवनमूल्याची मान्यता मिळाली आहे. तथापि प्रचलित सनातनी नाकारली गेली आहेत. असे हे विसंगत जीवन किती काळ चालणार आहे? कधीतरी एक दुसऱ्याला शरण गेल्याशिवाय उपाय नाही. माझा पुरेसा विश्वास आहे आणि म्हणून मी आज बहुसंख्य भारतीयांचा राजकीय ध्येयवाद आहे तो सर्वांचा सामाजिक ध्येयवाद होईल अशी मला उमेद आहे.